जुलै ऑगस्टचे पैसे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटला साधारण 17 तारखेला 18 तारखेला पोचलेले असतील. तिच्या नियमामध्ये बसतायत, तेवढ्या महिला मायमाऊली नियमात बसतायत. तुमची खाती आमच्याकडं, तुम्ही बँकेत उघडलेले नंबर आमच्याकडे आलेले. थोडंसं आत्ता देखील एक भगिनी मला ओळखत असताना सांगत होती की दादा ऑनलाईनच्या बद्दल अजून काही समस्या येत आहेत. मला मान्य आहे, शेवटी ते देखील यंत्र आहे. जसं माणूस चुकतो तसं यंत्र देखील लोड आल्यानंतर तो लोड ते झेपू शकत नाही, ते त्या ठिकाणी थांबतं. त्याच्यातनं आम्ही पुन्हा IT आमचा विभाग लक्ष घालून त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करत असतो. कारण चांद्यापासून बांद्यापर्यंत उभ्या महाराष्ट्रातनं, माझ्या 36 जिल्ह्यातनं, माझ्या अनेक गाव खेड्यातनं सगळ्या महिला पुढे येत आहेत. आता ही योजना सर्व दूरपर्यंत पोहोचलेली आहे. आम्ही माहिती घेतोय 90% महिलांच्या पर्यंत पोहोचलेली आहे. काही दिवसात राहिलेले 10% महिलांच्या पर्यंत पोहोचेल आणि त्याचे पैसे उद्याच्या 17 तारखेला, मी काल इकडे येत असताना 6000 कोटी रुपयाच्या फाईलवर सही केली आणि मग मी इकडे आलेलो आहे. बहिणींनो, आम्ही महायुतीचं सरकार, आम्ही सगळेजण तुम्हाला ती भाऊबीज दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. जुलै ऑगस्टचे पैसे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटला साधारण 17 तारखेला 18 तारखेला पोहोचलेले असतील. आणि विरोधकांना नेमकं त्याचं दुःख झालंय, ज्याचा उल्लेख मगाशी ओझरत आमच्या सुनील तटकरे साहेबांनी केला. काही काही जणांनी माझ्यावर आरोप केलोय, काय सांगतायत, खोटं सांगतायत, चुनावी जुमला आहे, ह्यांना वेळ मारून न्यायची आहे. वेळ मारून नेणारी माणसं आम्ही नाहीत, कारण आम्हाला पण लॉंग टर्मचं राजकारण करायचं आहे, आम्हाला आउटघटकेचं राजकारण करायचं नाही. आज मी निफाडमध्ये येऊन, आज मी कळवडला, सुरगण्याला, दिंडोरीला, उद्याच्याला येवल्याला, नाशिक रोडला जाऊन मी काही सांगितलं, मला नंतर आल्यानंतर जा विचारून काही सांगितलं तर उद्या ह्याच महिला मला नंतर आल्यानंतर जा विचारू शकतात, काय अजित पवार त्या दिवशी नागपंचमीला आला होता, फार वर तोंड करून बोलत होता, कुठं गेला तुझ्या गप्पा, कुठं गेलं ते आमचे 1500 रुपये? तुम्हाला अधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. जरूर माझी महिला मला विचारेल, माझी माय माऊली मला विचारेल आणि त्याला उत्तर देणं माझा क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा फार अभ्यास पूर्ण करून तुमच्या माझ्या देशातलं एक प्रगत राज्य आहे, जीएसटीचा.